काही दिवसांपूर्वी मी इंटरनेटवर रिलॅक्सेशन टेक्निक शोधत होतो, तेव्हा मला एक पुस्तक दिसले, the touch of healing. या पुस्तकामध्ये ज्या रिलॅक्सेशनच्या जॅपनीज टेक्निक्स सांगितल्या होत्या त्या बघून मी आश्चर्यचकित झालो. मी विचार केला की या टेक्निक्स तुमच्यापर्यंत नक्कीच पोचल्या पाहिजेत आणि त्याच टेक्निक्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. या टेक्निकला बोलतात jin shin jyutsu. या टेक्निकच्या हिशोबाने आपल्या बॉडीत एनर्जीमध्ये रेडियन्स चालतात. सोप्या भाषेत सांगितले तर हे एनर्जी चॅनल्स असतात, जसे ब्लड वेसल्स असतात. आणि जेव्हा या एनर्जी रेडियन्समध्ये ब्लॉकेज होतो तेव्हा आपल्याला कित्येक प्रकारचे प्रॉब्लेम होतात, जसे की तणाव, भीती, राग, मूड खराब, नाराजी किंवा आत्मसन्मानात कमी, नकारात्मक विचार. जिनशिन जुत्सूच्या हिशोबाने या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन हे आपल्या हातातच आहे. या टेक्निकची सर्वात चांगली गोष्ट ही आहे की एकतर ही खूप जास्त सोपी आहे, दुसरी गोष्ट ही की तुम्हाला याचा वापर केल्यानंतर लगेचच रिझल्ट जाणवेल आणि तिसरी गोष्ट ही की ही टेक्निक खूपच फास्ट आहे. Jin Shin Jyutsu तसे बघायला गेले तर एक खूप डीप टेक्निक आहे. पुस्तकात याला खूप डिटेलमध्ये सांगितले आहे, पण माझा हेतू नेहमी हाच राहिला आहे की तुम्हाला गोष्टी खूप उलगडून आणि सोप्या पद्धतीने सांगेन. त्यामुळे मी तुम्हाला याचा एकदम सोपा भाग सांगणार आहे, सर्व टेक्निकल गोष्टी काढून, ज्याला तुम्ही आत्तापासूनच ही व्हिडिओ बघत पण काढू शकता. आणि विश्वास ठेवा, हे खूप परिणामकारक आहे. याचे रिझल्ट जवळजवळ लवकर मिळतात. या टेक्निकच्या हिशोबाने आपल्या हाताचा अंगठा आणि बाकी बोटांमध्ये 5 प्रकारची एनर्जी ब्लॉक होऊन जाते. त्यांनाच आज आपण रिलीज करायला शिकणार आहोत. तर आता बघूयात की नेमकं काय करायचं आहे. नंबर 1 आहे स्ट्रेस म्हणजेच तणाव. या टेक्निकच्या हिशोबाने आपल्या अंगठ्यात स्ट्रेसवाली एनर्जी ब्लॉक होते. जर तुम्हाला कोणत्या गोष्टीची चिंता होत आहे, तणाव होत आहे, एन्झायटी होत आहे, दररोज तुम्ही कोणत्या ना कोणत्या गोष्टीला घेऊन स्ट्रेसमध्ये असता, मग तो तुमचा जॉब असू शकतो, पैसा असू शकतो किंवा दुसऱ्या लोकांचे बोलणे असू शकतो. तर तुम्हाला करायचं हे आहे की तुमच्या डाव्या हाताने तुमच्या उजव्या हाताच्या अंगठ्याला या अशा प्रकारे पकडायचं आहे. खूप जोरात दाबायचं नाही आहे आणि अगदी आरामात पण नाही पकडायचं आहे आणि याला असेच 2 ते 3 मिनिटं पकडून ठेवायचं आहे. तुम्हाला पल्सेटिंग सेन्शनची जाणीव होईल, तुम्हाला तुमच्या हृदयाचे ठोके जाणवतील. हे याचे चिन्ह आहे की तुमचा स्ट्रेस तिथे रिलीज होत आहे. हीच टेक्निक आहे स्ट्रेस रिलीज करण्याची जिन शिन जुत्सूच्या हिशोबाने. नंबर 2 आहे फिअर म्हणजे भीती. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीती वाटत आहे, होऊ शकते की तुम्हाला जॉब इंटरव्ह्यूची भीती असेल, भविष्याची काही भीती असेल, तर तुम्हाला अशाच प्रकारे तुमच्या इंडेक्स फिंगरला म्हणजे चाफेकळी बोटाला 2 ते 3 मिनिटासाठी पकडून ठेवायचं आहे. तिसरा आहे अँगर म्हणजेच राग. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा खूप राग येत आहे किंवा तुम्हाला विनाकारण लोकांवर किंवा परिस्थितीवर राग येत असेल तर तुम्हाला अशाच प्रकारे तुमच्या मधल्या बोटाला 2 ते 3 मिनिटे पकडून ठेवायचं आहे.
नंबर 4 आहे सॅडनेस म्हणजेच दुखी. तुम्ही कोणत्याही गोष्टीवरून किंवा कारणावरून दुःखी आहात. फक्त दुःखच नाही तर हे बोट तुमची डिसिजन मेकिंग पॉवर म्हणजेच निर्णय घेण्याची शक्ती पण वाढवते. तर तुम्हाला निर्णय घेण्यात अडचण येत आहे किंवा तुम्ही दुःखी आहात तर तुम्ही तुमच्या रिंग फिंगरला म्हणजेच मरंगळी बोटाला 2 ते 3 मिनिटे पकडून ठेवा. नंबर 5 आहे नर्वसनेस किंवा सेल्फ रिस्पेक्ट म्हणजेच अस्वस्थता किंवा स्वाभिमान. जर तुम्हाला जॉब इंटरव्ह्यूच्या आधी अस्वस्थ वाटत असेल किंवा स्टेजवर जायच्या आधी अस्वस्थ वाटत असेल किंवा अजून दुसऱ्या कोणत्या गोष्टीमुळे अस्वस्थ वाटत असेल, जर तुमच्या डोक्यात स्वतःबद्दल वाईट विचार येत आहेत, स्वाभिमानात कमतरता जाणवत असेल तर पिंकी फिंगरला म्हणजेच करंगळीला 2 ते 3 मिनिटे पकडून ठेवा, अगदी त्याचप्रमाणे. आणखी एक सहावी गोष्ट पण आहे, पण त्याआधी मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. हे गरजेचं नाही आहे की तुम्ही फक्त उजव्या हाताची बोटे पकडून ठेवावीत. तुम्ही डाव्या हाताची बोटे पण पकडू शकता उजव्या हाताने. तुम्ही बारीबारीने दोन्ही हाताची बोटे पकडू शकता. या टेक्निकमध्ये सहावी गोष्ट ही आहे की तुम्हाला तुमचे मन शांत करायचे असेल, रिलॅक्स करायचे असेल तर तुम्ही तुमच्या हाताचा सेंटर पॉईंट दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने हळूवार दाबायचा आहे, तेवढेच 2 ते 3 मिनिटासाठी. Jin Shin Jyutsu टेक्निक इतकी सोपी आहे की तुम्ही याला कधीही आणि कुठेही करू शकता. तुम्ही हे झोपण्याच्या आधी करू शकता. तुमच्या सर्व ताण, तणाव, चिंता, दुःख, भीती सर्व संपवून मग झोपू शकता. तुम्ही याला झोपेतून उठल्यानंतर पण करू शकता. या 5 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या हाताची वेगवेगळी बोटं आपल्या वेगवेगळ्या ॲटिट्यूड किंवा भावनेला दर्शवतात. अंगठा दर्शवतो तणावाला, इंडेक्स फिंगर म्हणजे चाफेकळी दर्शवते भीतीला, मिडल फिंगर म्हणजेच मधले बोट दर्शवते रागाला, रिंग फिंगर म्हणजेच मरंगळी दर्शवते दुःख आणि निर्णय घेण्याच्या शक्तीला आणि पिंकी फिंगर म्हणजेच करंगळी दर्शवते अस्वस्थता आणि स्वाभिमानाला. तुम्हाला असे वाटेल की या आठवड्याचा हा व्हिडिओ तर खूपच छोटा आहे. आता बघा, मला या व्हिडिओला मी गोल गोल फिरून ओढून ताणून मोठी करू शकत होतो, पण मी कधीही गरजेपेक्षा जास्त नाही बोलत. जर बोलणे कमी शब्दात पूर्ण होत आहे आणि समजत आहे तर मग का जास्त बोलायचं, हो की नाही? बरोबर ना? तर याच गोष्टीवर या व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching. नमस्कार.